बुलंद बुलंदावाज राष्ट्रप्रथम न्यूज उजळाईवडी येथील विशाल गॅरेजवर संशयास्पद कृत्रिम बायोडिझेल साठा असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या विशेष पथकाने कारवाई केली आहे या कारवाईमुळे केवळ उजळाईवाडीच नव्हे तर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात खळबळ उडाली असून गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतींमधील काही मोठ्या कंपन्यांचे धागेदोरे या प्रकरणात असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे एस पी कार्यालयातील पथकाला गोपनीय माहिती मिळाली होती विशाल गॅरेज येथे अंदाजे सातशे ते साडेसातशे लिटर सुमारे तीन बॅरेल संशयास्पद कृत्रिम बायोडिझेलचा साठा असल्याची माहिती समोर येते आहे या माहितीच्या आधारावर एसपी कार्यालयाच्या पथक काने काल दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी दुपारी सुमारे दोन वाजता गॅरेजवर छापा टाकला आणि ही कारवाई सायंकाळी सहा वाजेपर्यंत सुरू होती नायब तहसीलदार आणि जिल्हा पुरवठा विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते ज्यामुळे या कारवाईचे गांभीर्य स्पष्ट झाले छाप्यादरम्यान जप्त करण्यात आलेले हे सर्व संशयास्पद ऑइल पुढील तपासणीसाठी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात जप्त करून ठेवण्यात आले आहे आज दिनांक बारा ऑक्टोबर रोजी या ऑइलचे नमुने तपासासाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत सदर पदार्थ खरोखर डिझेल आहे की कृत्रिम बनवलेले संशयास्पद बायोडिझेल आहे याची उत्सुकता सगळ्यांना लागून राहिली आहे नागरिकांमध्ये अशी चर्चा जोरदार आहे की हे संशयास्पद ऑइल डिझेलच्या टाकीमध्ये भेसळीसाठी वापरले जात होते एस पी कार्यालयाच्या पथकाला ही माहिती ज्या स्त्रोताकडून मिळाली आहे त्यांच्याकडे या संपूर्ण रॅकेटचे मोठे आणि निर्णायक प्रवावे असल्याचा चर्चा या भागात होत आहेत उजळाईवाडी परिसरात असे अंदाजे तीन ते चार ठिकाणी संशयास्पद कृत्रिम बायोडिझेल भरले जात असल्याची चर्चा आहे हे ऑइल गोकुळ शिरगाव गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतमधील समीर एंटरप्राइजेस या कंपनीचे असल्याची माहिती समोर येते गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीतील चार ते पाच कंपन्यांमधून हे ऑइल जळक्या ऑइलपासून बनवले जात असल्याची माहिती समोर येते आहे त्यामुळे या मोठ्या कंपन्या आणि छोटे व्यापारी यांच्या साखळीवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे या छाप्याची बातमी समजताच काही ट्रक चालकांमध्ये खळबळ उडाली आहे या प्रकरणी सुरुवातीने चर्चेत काही विशिष्ट व्यक्तींची आणि कंपन्यांची नावे समोर आली आहेत सध्या प्रयोगशाळेच्या अहवालाची प्रतीक्षा आहे विशाल गॅरेजवर सध्या गुन्हा दाखल झालेला नसला तरी अहवालातून सत्य बाहेर आल्यास मोठी कारवाई कायदेशीर होण्याची शक्यता आहे गोपनीय माहिती देणाऱ्यांकडील पुराव्यांच्या आधारावर तसेच प्रयोगशाळेच्या अहवालानंतर एस पी ऑफिसचे पथक काय कारवाई करते विशेषतः औद्योगिक वसाहतींमधील मोठ्या कंपन्यांवर काय कार्यवाही होते याकडे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले ला आहे